ओ हो, का जेवायला चला शंभू, काम करतो बा शंभू आमचा घरकाम. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आणि हा आहे सो तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
अंकुर.
कालच कानबाई आमच्याकडे बसली होती, आज आहे कानबाईचं विसर्जन. सो आम्ही सगळेजण आलेलो आहोत मोठ्या घरी आणि आमच्या घराच्या मागे जिथे कानबाईचं ते सगळेजण विहीर आहे तिथे विसर्जन करता येतं. तुम्ही ते सगळे व्हिडिओ बघा. आमच्या मागच्या साईडला कानबाई विसर्जन चाललंय. आलास नाही का?
माझ्या शंभू.
हो, आता विसर्जन चाललंय. जय जय.
माता की
चला चलायचं, चला चला मग चला. हो गाईज, वर आली होती मी देवपूजा करण्यासाठी, पण आमच्या बॅक साईडला ते एक नेहमी करत असतात ना कानबाई विसर्जन. तर आज मला नुकताच आत्ता आवाज आला त्यांचा, म्हणून मी ड्रेस चेंज केला, इतक्या फास्ट साडी नेसली. म्हटलं एक तर आरती चालू झाली होती आणि जरा कानबाईचं आपल्या दर्शन मिळालं पाहिजे. आमच्या घरची तर आई जातात, दही भाताचा नैवेद्य दाखवतात आणि विसर्जन करतात. मात्र जे आहे आपल्यासमोर तिथे तर आपण दर्शनाला जावं. इतकी काय झाली. आता वरून दाखवते त्यांचं कसं विसर्जन चाललंय. हे बघा, आता छान देवीला घातलेले वस्त्र, दागिने सगळं काढलं आणि त्या आजी जे नारळ असतं की नाही, त्या नारळाला सजवतो आपण सगळं. हां, हे बघा, दिसला, त्या काढतात ते. देवाचा दिवा लावला, फुलं तोडून आणली, सगळी तयारी केली. म्हटलं पूजा करते, पण आवाज आला होता, पटकन पळाली. ओ हो, काय आणलं आजीने? हत्ती आणला आणि हे आणलंय. मजा आहे शंभूची. हा त्याला हो हो हो, अर्धाच आहे. शंभू, मजा आहे तुझी, मजा आहे.
दाब ते दाब. आ वंदनाजी, का बरं बाबा तुम्ही अंधारात आहे हो? काय चाललंय? आली काजल जेवायला? काजल आली जेवायला. अहो, आमच्या मागे कानबाईचं करत होते काकू. देवपूजा करता करता इतक्या फास्ट साडी नेसली. म्हटलं आता बाकीची तयारी काकूच्या घरी जाऊन करू. इतक्या फास्ट आली. करा करा.
हे इथे घेतला.
हा हत्ती हो का?
दारावर आले होते.
कधी कोण गेला होता? तुम्ही तेव्हा? हो का? अरे वा, हत्ती दाखवा ना.
आमचं आहे ना नाही झालं मध्यंतरी.
हा.
याच्यात पण हत्ती घोडे आहे बरं.
हो.
घेतलं मी त्याच्यात. अहो, काजल म्हणे थांबा म्हणून
हा, ते त्याच्यात अडकवायचंय.
अडकवायचं ते म्हणजे वाजेल ते. किल्ली आहे त्याला.
हो हो.
मग त्याला किती आहे?
आ डमाबाई.
हे बघ, याच्यात हत्ती घोडे आहे. बघ, याच्यात पण आहे. हा.
ए दादा, हे वाजवून दाखव. शंभू, हे बघ डुमडुम. बघ आजोबा हत्ती राजा फिरवून दाखवता ते.
हत्ती
कसं डुमडुम वाजत आहे. आम्ही सगळे आलोय आज बाबा काकांकडे रोट खाण्यासाठी. हा हा, हे बघ शंभू, तू मागे हो, आजोबा चालून दाखवतील.
दारावर आलो आत्ता. त्याला आनंद होईल तेवढा. चालून द्या हत्ती. कोणी घेतला बेटा? आजोबा.
बाय बाय बाय, कसं छान आहे हत्ती.
गेली होती ना मध्यंतरी बुधवारी.
हा. हो.
त्यावेळेस हे आणि हे आणलं. हे दारावर घेतलं.
हो का? हे छान आहे.
हे दारावर आलो होतं.
हो, मग सगळ्यांच्यात.
हे दोन आणले मी आणि हे दारावर घेतलं.
हे बघ. पानाला लावायचं ते असं. हा हत्ती, सॉरी, तुझा हत्ती अरे बाबा ठेवला. मोठ्या काकूची चालली आमची जेवणाची तयारी पाट. आणि हे झालंय, काकूने पाणी आणून ठेवलंय. शंभूराजे जेवताय आता. दुसरा श्रावण सोमवार असल्याने महादेवाची पूजा झाली आहे आणि आप्पाचं इथे चाललेलं आहे पूजा करणं. झाली का पूजा? हां, पूजा करणं चाललंय आणि कानबाईचं विसर्जन झालंय आमच्या घरी. आमच्या घराच्या मागे तर मी तुम्हाला दाखवलंच. घरी आलोय, सगळेजण आलेत आणि आता स्वयंपाक करायचा आहे. चला का, वरण भात भाज्या, शंभूची वेगळी, सगळ्यांची वेगळी. शंभू तयार झालंय आमचं. आणि आत्ता आम्ही दोघी जणी, काकू आणि मी, आम्ही दोघी करतो पुरणपोळ्या आणि साध्या पोळ्या, म्हणजे रोटाच्या पोळ्या. हाय, झालं जेवण? रोट खाण्यासाठी काकाला हां, रोट खाण्यासाठी ड्युटीवरून यावं लागलं.
पुरणपोळी पण, रोट पण.
या आत्या भाज्यांचे जेवण झाले आणि यांचं चाललंय फिरणं. फिरा, चला शंभू, काम करतो बा शंभू आमचा घरकाम. आणि आत्ता आम्हाला जायचंय दशा मातेचं दर्शन घेण्यासाठी. सो चला बघूया.
आणि या ताईंकडे आलोय आम्ही. उद्या भंडारा असल्याने सगळी त्याची तयारी चालू आहे. त्यांची मिरचीचे सालं काढणं, चिरणं, कोथिंबीर. आणि याला मजा येते पावसाची. हात पुढे पुढे करतोय तो. सरक सरक, त्यांना येऊ दे.
लाईटला नाही करायचं, लाईट नाही.
दशा माता की जय हो.
दशा माता जी आहे ना, ती आषाढच्या अमावस्याचा, म्हणजे आपण दिव्याची अमावस्या ज्या देव म्हणतो ना, त्या दिवशी बसते. आणि त्यानंतर मग पुढे 10 दिवस असतं ते दशामातेचं. आणि ती कुमारिका आहे, ती उंटावर बसते. तिला तुम्ही साडी आणि बांगड्या द्यायच्या असतात. म्हणजे तिला आपण जसं देवीला कसं म्हणतो खण नारळाची ओटी, तर तसं त्या देवीला चालत नाही. तिला फक्त तुम्ही नारळ देऊ शकता, बांगड्या देऊ शकता आणि साडी, म्हणजे सौभाग्य अलंकार नाही द्यायचे. आणि तिचं जे ताट असतं तिथे ठेवलेलं, त्या ताटातही फक्त कुंकू, गुलाल आणि अक्षत असंच असतं. त्यात हळदी ठेवत नाही, कारण ती सवाष्ण नाही आहे ना, त्यामुळे त्यात हळद ठेवत नाही. सो अशी ती छान दशामाता. आम्ही दरवर्षी दशामातेच्या दर्शनासाठी जात असतो, यावर्षी जाऊन आलो. सो गाईज, शंभू आत्ताच झोपलेला आहे. नुकताच दशामातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्हाला पप्पांच्या मित्राकडे जायचं होतं, त्यांच्याकडे गेलो, भेटलो, बसलो, गप्पा वगैरे झाल्या. आता काय संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत. आम्ही घरी आलो आहे आणि पुन्हा संध्याकाळ झाली की आम्हाला रोट खाण्यासाठी मोठ्या घरी जायचं असतं. जोपर्यंत रोट संपत नाही, रोटाची जी कणिक असते, तोपर्यंत आम्हाला तिथे जायचं असतं जेवणासाठी सकाळ संध्याकाळ. सो संध्याकाळी पुन्हा आम्हाला तिथेच जायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.